काही फटाफट येत नाही ना काही खटाखट येत हे दोन हजार पाचचं पण प्रकरण असंच आहे निर्णय करणार हे आंदोलनाला पण उभं राहणार हेच त्यांना खोटं बोलायला लावणार हेच खोटं आश्वासन देणार हेच खोटं बोलून मतं घेणार हेच हेच म्हणजे विरोधी आणि अध्यक्षामध्ये प्रत्यक्षात का काय होत नाही अध्यक्षमध्ये मी सरकारचं अभिनंदन यासाठी केलं त्यांनी किमान चर्चा करून दहा चौदा टक्के दोन विषयातल्या प्रस्तावाचा एक मार्ग काढला तो सर्वदूर सगळं त्या ठिकाणी मान्य झाला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबद्दल मंत्री महोदय बोलले अधिकारी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अध्यक्ष महोदय या विषयातली भीती वाटणं स्वाभाविक भी आहे की आमच्या रिटायरमेंट नंतर आम्हाला एक चांगली रक्कम त्या ठिकाणी मिळावी आणि मंत्री मोदय म्हणाल दहा चौदाची टक्कम मोठी होईल अध्यक्ष महोदय माझा प्रश्न स्पेसिफिक असा आहे की जिल्हा परिषद शाळांच्या विषयामध्ये प्रस्ताव मंत्री महोदय म्हणाले आलाय त्याचा अभ्यास केलाय त्याच्यावर काही क्वेरी काढल्या आहेत मंत्री महोदय दे उत्तर देऊ शकतात का की कि किती कालमर्यादेमध्ये जिल्हा परिषदेतल्या शाळांचा दोन महिने सहा महिने तीन महिने हा प्रयत्न सरकार करेल म्हणजे त्या ठिकाणच्या आमच्या कर्मचाऱ्यांना शिक्षकांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्याची शाश्वती मिळेल नंबर एक आणि नंबर दोन माझी तर विनंती राहील की माननीय अजितदादा आपल्याला सुद्धा आणि आपल्या बाजूला गृहमंत्री सुद्धा आहेत या सगळ्या विषयामध्ये काही अशी लोक आणि काही संघटना शिक्षकांना विशेषतः आणि शिक्षक इतर कर्मचाऱ्यांना त्यांची माती भडकवण्याचं आणि खोटं पसरवण्याचं काम करतायत त्याबद्दल सुद्धा चौकशी केली पाहिजे कारण अध्यक्ष महोदय सगळीकडे आणणार निर्माण करा खोटं बोला फेक नोरेटिव्ह लावा त्यांची माती भडकवा असं काम करणारी काही मंडळी आहेत तर माननीय दादा आपण किंवा माननीय गृहमंत्री आपण या विषयाची दखल घेणार का हा माझा दुसरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय सन्माननीय आशिष शेलार साहेबांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्याच्याबद्दल मी उत्तर देतो तीन महिन्याच्या आत सरकार त्याबद्दलचा निर्णय घेईल